तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की बांधकाम कामगारासाठी घरकुल योजना. व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की अर्ज कसा करायचा, अर्जासाठी डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत व अर्जाची पात्रता काय आहे व आपल्याला घर बांधण्यासाठी किती पैसे भेटणार आहेत, अनुदान किती भेटणार आहे, ते सर्वांची माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात आधी तुम्ही पाहू शकता की बांधकाम कामगार घरकुल योजना अंतर्गत कामगारांकडे कच्चे किंवा पडके घर असल्यास किंवा त्यांची स्वतःची जमीन असल्यास घर बांधण्यासाठी ग्रामीण भागासाठी 1 लाख रुपये व नगर परिषद क्षेत्रासाठी 1.50 म्हणजे 1.5 लाख रुपये, महानगरपालिका क्षेत्रासाठी 2 लाख रुपये व मुंबई महानगर परिषदेसाठी 2 लाख रुपये बांधकाम करण्याचे अनुदान देण्यात येणार आहे. आता पाहूया की आपण बांधकाम कामगार घरकुल योजना अंतर्गत अर्ज करण्यासाठी पात्रता काय आहे. अर्जदार कामगाराचे वय 18 ते 60 दरम्यान असणे आवश्यक आहे. कामगारांचे महाराष्ट्रातील वास्तव्य 15 वर्षे असावे. अर्जदारांनी मागील 12 महिन्यात 90 दिवसापेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असणे आवश्यक आहे व तो नोंदणीकृत बांधकाम कामगार असावा. तर आता आपण पाहूया की बांधकाम कामगार घरकुल योजनेसाठी कागदपत्र कोणते लागणार आहेत. आधार कार्डाचे झेरॉक्स, पॅन कार्डाचे झेरॉक्स, रहिवासी दाखला, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, email ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील 3 फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, TC, नियोक्त्याचे मागील वर्षभरात 90 दिवस किंवा दिवसापेक्षा जास्त काम केलेले दाखला, इंजिनियर किंवा ठेकेदारकडून, महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीकडून ग्रामसेवक बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र. आता या बांधकाम कामगारासाठी नियम व अटी काय आहेत ते आपण पाहणार आहोत. अर्जदार कामगार हा महाराष्ट्रात राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रात राज्याच्या बाहेरील बांधकाम कामगार क्षेत्रात कामगाराच्या योजनेस लाभ दिला जाणार नाही. मंडळाकडे नोंदणी जीवित असलेले पात्र बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहील. बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू आहे एखाद्या इतर योजनेचा लाभ घेत असता कामा नये. आता आपण पाहूया की अर्ज कुठे करायचा व कसं करायचा. कामगारांसाठी आम्ही दिलेले खाली लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक ते कागदपत्र जोडून आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची अर्जाची प्रक्रिया पूर्ण होईल व तुमची घरकुलसाठी पात्रता व्हाल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा.